खामगाव येथील शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दुचाकी चोरी व घरफोडीच्या काही घटना घडल्या होत्या. या प्रकरणांच्या तपासादरम्यान पोलिसांनी अकोला जिल्ह्यातील दोघांना ताब्यात घेतले आहे. या दोघांनी दुचाक्या चोरी व दोन घरफोडीची कबुली दिली आहे. पोलिसांनी या आरोपींकडून पाच दुचाक्यांसह एकूण एक लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच दोन्ही आरोपींनी दोन ठिकाणी घरफोडी केल्याची कबुली दिली असून पोलीस तपास करीत आहेत.
खामगाव शहर परिसरामध्ये अ, मागील काही महिन्यापासून मोटरसायकल चोरीचे काही गुन्हे घडत होते. त्या अनुषंगाने D Y S P Vinod Thakare साहेब यांनी एक पथक तयार करून P I Pitambar Jadhav Shivajinagar police station, Mandarpuri A P I Shivajinagar police station आणि सोबत त्यांच्याबरोबरचा डिटेक्शन स्टाफ यांनी काही आरोपींची झाडाझडती घेतली. त्यात दोन आरोपी त्यांना संशयित म्हणून त्यांनी ताब्यात घेतलेले आहे. नाव आहे स्वप्नील विलास निंबाळकर, राहणार घाटपुरी खामगाव, आणि अजय शालिग्राम आडणे, अ, तेल्हारा अकोला या ठिकाणचे आहेत. यांच्याकडून अ, मोटरसायकल चोरी आणि अन्य चोरीच्या बाबतीमध्ये विचारपूस केली असता त्यांच्याकडून पाच चोरी चोरलेल्या मोटरसायकल अद्यापावत त्यांनी रिकव्हर केलेल्या आहेत. यापैकी तीन मोटरसायकल या शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून, एक नांदुरा पोलीस स्टेशनच्या हद्दीतून आणि एक तेल्हारा अ, जिल्हा अकोला या पोलीस स्टेशनच्या हद्दीतून अ, चोरल्याचं असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्या संदर्भाने तिन्ही पाचही ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. आणि शिवाय याच आरोपींच्या विचारपूसमध्ये एक आमच्याकडील शिवाजीनगर पोलीस स्टेशनला दाखल असणारी घरफोडी, ज्याच्यामध्ये चांदीचे अ, दागिने सोबतच काही नगदी रक्कम गेलेली होती, अशी घरफोडी उघडकीस आलेली आहे. त्यातला मुद्देमाल आम्ही रिकव्हर करत आहोत. त्याचप्रमाणे एक मंदिर चोरी झालेली होती, ती सुद्धा संबंधित आरोपींनी केल्याचं कबूल केलेलं आहे. त्यातलाही मुद्देमाल आपण रिकव्हर करत आहोत. सदर आरोपी हे घरफोडी करणारे, त्याचप्रमाणे मोटरसायकल चोरी करणारे अशा स्वरूपाचे असल्यामुळे अजून अधिकचा विचारपूस करून अधिकचा मुद्देमाल मिळतोय का, अधिकचे गुन्हे उघडकीस येत आहेत का, हे आम्ही तपासत आहोत.